श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की 2 दिवसांपूर्वी रतन टाटा यांचे निधन झाले आहे. मित्रांनो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आपण त्यांच्या जीवनाची योग्य दिशा दाखवणारे प्रेरणादायी विचार पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यांचे विचार नेहमीच तुम्हाला यशाचा मार्ग दाखवतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि त्यांचे विचार आत्मसात करा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांनी साधेपणाने आपल्या दयाळू वागण्याने लोकांची मने जिंकली. रतन टाटा हे स्वतःच एक महान व्यक्तिमत्व होते, ज्यांनी नेहमी आपल्या साधेपणाने आणि दयाळू वागण्याने लोकांची मने जिंकली. ते अनेकदा कोणत्या ना कोणत्या मार्गाने लोकांना शिकवताना दिसले. हे महान व्यक्तिमत्व आता आपल्यात नसले तरी त्यांचे प्रेरणादायी आणि महान विचार सदैव आपल्यात राहतील. तर मित्रांनो, जाणून घ्या रतन टाटा यांचे 10 प्रेरणादायी विचार. ते सांगतात की तुमची चूक तुमची एकट्याची आहे, तुमचे अपयश तुमच्या एकट्याचे आहे, त्यासाठी कोणाला दोष देऊ नका. आपल्या चुकांमधून शिका आणि आयुष्यात पुढे जा. तुमचे जीवन चढ उतारांनी भरलेले आहे, त्यांची सवय करून घ्या. टीव्हीचे आयुष्य खरे नाही आणि टीव्ही मालिकेसारखे आयुष्यही नाही. वास्तविक जीवनात विश्रांती नाही, फक्त काम आहे. जे लोक इतरांची कॉपी करतात ते थोड्या काळासाठी यश मिळवू शकतात, परंतु ते आयुष्यात फार प्रगती करू शकत नाहीत. काही शाळा तुम्हाला उत्तीर्ण होईपर्यंत परीक्षा देऊ देतात, पण बाहेरच्या जगाचे नियम वेगळे आहेत. तिथे हरणाऱ्याला दुसरी संधी मिळत नाही. योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग ते योग्य सिद्ध करतो. आपण माणसं आहोत, संगणक नाही. त्यामुळे जीवनाचा आनंद घ्या, नेहमी गंभीर करू नका. दुसऱ्यांचे अनुकरण करणाऱ्या व्यक्ती कमी काळासाठी यश प्राप्त करू शकतात, परंतु आयुष्यामध्ये फार प्रगती करू शकत नाहीत. संधी तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे येण्याची वाट पाहू नका. स्वतःच संधी निर्माण करा आणि वाटचाल करा. मित्रांनो, रतन टाटा यांचे हे विचार अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी आहेत. जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathiI चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.